बोला. जाऊ दे. अरे गरीब आहो, अरे गरीब आहो मी, जाऊन कामाला नाही जायत. अरे मी चालत फिरताव रोज. थांब थांब, नको, एक मिनिट थांब. मी नाही येतलं, पप्पाने येतले तो.
याचं लगीन करून काय फायदा? ती बिचारी येईल कोणती, तिच्या जीवाचा हाल तिला आम्हाला पोसायला लागेल.
विनीत भाई, शिव- शिवरा कुठून आणला? शिवरा कुठून आणला? पण निघला.
ए तिकडे दातच राहिले, दाताला साबण लाव. अरे दा- ए, काटा
ती बाई कपडे धुवायची साबण लावली, ती कपडे धुवायची साबण लावली. ए आतल्या तोंड कोण ध- डोकं कोण धुवे ना पाय ना. पाचशे साठी पाय भरले, पाचशे साठी पाय भरले.
पायावर पाचशे पुन्हा भरणार.
ओ हे व्हॉट्सअप गायस, कशा तुम्ही? I hope तुम्ही सगळे बरे असाल. सो गायज, गुड मॉर्निंग, सुप्रभात, शुभ सकाळ. सो गायज, उठलो, आंघोळ बिंघोळ झाले, ब्रश केले आणि आज आहे होली, अं, धुलीवंदन. तर सर्वांना माझ्याकडून धुलीवंदनच्या खूप खूप शुभेच्छा. भाई, होलीच्या रंगासारखं जीवनात पण तुमचा रंग याव द्या, तुमचं जीवन रंगबिरंगी होऊ द्या. फक्त रंग बदलू नका, रंग बदलू नका भाई, समजलं ना?
उदाहरणार्थ
रंग बदलू नका.
उदाहरणार्थ मी ना बोलता रे ना भाव्या, बरोबर आहे ना?
होलीच्या रंगासारखं मस्त आहे की लाल, पिवळा, हिरवा, फक्त रंग सोडू नका तुमचा.
पप्पा मी मी पप्पाला बोललो बरं, पप्पाला बोललो बरं, आपल्या घरात लोक जाम रंग बदलतात.
उदाहरणार्थ दे ना, उदार उदार
पप्पा बोलता बोल
उदाहरण दे.
तुला काय बोलले शब्द?
उदाहरणार्थ उदाहरणार्थ
एक्झाम्पल दे.
दे
आहेत ते काय ना समोरच आहे, तो काय ना समोरच आहे गिरगिट.
दे ना, दे दे दे. मी माझ्या शब्दावर आता,
हो मग गिरगिट झाला.
माझ्या शब्दावर आता, माझ्या शब्दावर आता.
तू गिरगिट आहेस, तू गिरगिट आहेस.
तर गाईज, हॅपी धुलीवंदन, हॅपी होली.
पप्पा बोलतो माझ्या बाजून बोलतात का मम्मीच्या बाजून बोलतात?
तर आता मी रेडी आहो होली केला आधी.
हो या बाहेर चला.
राहता घरात बाई.
मग माझ्या बाजून बोलू का राहिला ना?
तू उद्या सकाळी लगीन झालं जाशील मग
माझ्या बाजून मला बोलता, तिच्याच बाजून बोला.
मग उद्या आहेस ना अकला तुझं कशी ना मी तिकडं
मग तुम्ही करता का दादा?
गद्दार कसा तो
तिला एक तिची बाजू घ्यायची, एक माझी घ्यायची.
ना ना दोन्ही बोलायला लागेल ना म्हणा.
तुम्ही कशी दादाची तुम्ही कशी नुसती दादाची बाजू घेता
पोरांचे लग्न झाले का म्हणा, पोरांच्या बाजून बोलायला लागेल.
ना इकडे बाहेर.
हॅपी होली.
ए आशुबा काय बोलते?
ए मम्मी बरोबर आहे का ना?
दादा बाजू घेतो बोलतो.
ए मम्मी थांब, मम्मी
हॅपी होली.
दादा बाजू घेतो
मम्मी
हॅपी दिवाळी.
बोलतो.
मम्मी पप्पा फक्त दादाची बाजू घेतो, भावाची बाजू घेता का?
आ
लाव ए घेता का ना?
हो या.
ए घेता का ना?
हो मग.
बघला.
अरे गप गप शंभरे शंभरे.
बघला किती जीव आहे नवऱ्या मला कलर नाही लावून दिला. किती जीव आहे बघा पप्पा, मी लावतो तर पप्पा लावतो पहिला बोलतो
कुठे कलर
इथे टाकली काढले बघा, टाकली काढले बघा.
गावात म्हणजे जीवत ना माझा माझ्या कोणचा
सांगतोय.
अरे
थांब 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 जरा.
थांब जरा.
गावात तर यो काय असा.
होलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा, धुलिवंदनच्या हार्दिक शुभेच्छा.
केसान कुठं लावतो. आला बाय बाय लावू आता बाय लावू.
हो, आम्ही बाहेर का आल्या. झाला. Happy Holi.
Happy happy
happy. हो या इकडे.
ए तुमची ईद आहे चल. हॅपी होली.
धरम बस झाला.
<laughs> आईच्या गावात जाऊ दे चोप.
दादाला दाखव ना.
हॅपी होली. हो
आईच्या गावात जाऊ तो अख्खा दिसला असा. आता मी कटना करणार.
बस बाय, जास्त ना लावायचा.
इथे लावला मी, थांब ग.
टी शर्ट फेकून दिले तेव्हा तेव्हा ती टी शर्ट फेकून देतील, तेव्हा ती टी शर्ट फेकून देतील. आणि मी
अंग धुलेल ना आताच
मी आंघोळ केलते का
होलीला आंघोळ करतो तो. चल
कपा द्या कलर.
गाई होली घरान चालू आले.
ती टाकली नाही इकडं.
निघता आता गावा मोकटाला.
अरे इकडे, अरे दीदी आम्ही बाहेर का थांबले हो?
लोक घरी टाकली घ्या तान.
इकडे माझी ना ना.
हे तू कशी खरं जिंकले.
माझ्या गला लावला.
अरे तुझ्या लावला.
अरे बाहेर.
हॅपी होली.
नाही दीदी, दीदी झाड मारली. अरे बाहेर.
हॅपी होली दे.
अरे बाहेर दीदी झाड मार पहिले हो.
सांग होता होलीला दलिद्रे
मी आंघोळ केली.
दे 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 होलीची झापट दे.
अरे मी मी सकाळ सकाळच आंघोळ केली.
माझ्याकडनं सर्व जनतेला होलीच्या आणि धुलिवंदनाच्या लाख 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 शुभेच्छा
बाबा बाबा
इ- इथं उभं रे, उभं उभं राहा.
जनतेला जनता जनता इकडे.
शी आमचे या
आणि पावशे परिवाराला आणखी लाख लाख शुभेच्छा.
हे आमच्या का दिसत ना
बाई बाई
सबस्क्राईब करा.
मग गावांच्या गाणं.
आणि ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.
भारी आहे ना अजून.
ही जनता बा जनता, ही जनता
ही पाजरी जनता.
काय असं तू आता
जनता.
अरे पाटण मारत का होली गेला काही नको पंजा थाप.
पंजा पंजा दिले. मी काय शरद जिंकले.
बाई शरद असा कलर लावले.
ए भावे फोन दे फोन असा हात बघ कसा उठले.
पुष्पा झालं.
बाबा बाबा
दम है तो मार के दिखा शेखावत.
हे बघ कसला मोठा बघ.
ये दीदी दीदी आतमध्ये होतीस ना, झाडू मार पहिले आतमध्ये.
बाई तुम्हाला कपडे लावू द्या, लाज वाटत.
Happy Holi.
Happy Holi.
Happy Diwali.
जीवनचाच कलर तुम्हाला.
अरे कोणी कलर लावलं सिल्वर ती?
Happy Holi.
मला नको रंगू.
Happy Holi.
थांब याला माको, याला माको.
पिचकारी होऊन झाले बघ.
गुलाल आणले होनी, कलर नाही यो. Happy Holi.
मला नका रंगू.
Happy Holi रे. Happy Holi. बस.
जय श्रीराम.
Happy Holi.
शुभेच्छा, शुभेच्छा.
नाही, एक अर्धा एक बोट लाव. हो दे इकडे.
Colour colour.
Happy Holi.
बस झालं आता.
Happy Holi.
Happy Holi.
Happy Holi.
Happy Holi.
Happy Holi.
मी ना त्यांच्या बाबा नको बरं, लवकरच आंघोळ केले.
झालं आंघोळ केले?
गोरी मासे.
Happy Holi. So guys, बघा पुढचा प्लॅन काय बोला.
Happy Holi.
Happy Holi.
होळीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. सुख समृद्धी येऊन दे सगळ्यांच्या घरी. आणि आज्ञा नसेल तो होलीमध्ये जाळून टाका. द्वेष, क्लेश सर्व काय असेल तो सोडून द्या सगळ्या आणि होलीमध्ये जाळून टाका.
राग धरून बसू नका.
पप्पा सगळी आंघोळ करून लादी बिदी पुसले, आम्ही परत येऊ माखल.
होली आहे काय ना आज?
तो रात्री एसी बंद झाली.
गावान चाललो. हे आरोला पोरे का रे भाई, जाऊ दे. अरे गरीब आहो- अरे गरीब आहो मी, जाम कामाला नाही जायत. अरे मी चालत फिरताव रोज. थांब थांब, नको, एक मिनिट थांब. मी नाही येतला, पप्पाने येतले तो. जाऊ दे, प- पप्पाने येतले, मी नाही येतला. नको रे, गाडी गाडी बी न- नवीन आहे बघ, नंबर प्लेट पण नाही आली अजून. नको रे. अरे मा- माझ्या खिशात पैसे आहेत ना बघ, माझ्या खिशात माझ्या खिशात पैसे आहेत ना बघ, माझ्या खिशात पैसे आहेत ना. जाऊ दे, मी चाललो मग, जाऊ दे. चला. होली, हॅपी होली. होलीच्या खूप खूप शुभेच्छा.
तुम्हाला पण सर्वांना.
ऐ,
तसं पण कलर निघला मध्ये येशील.
इकडे.
अरे निघला पडला कलर इकडे.
तोंड बघ, तोंड बघ.
तो इथं बसला पाहिजे हो, बोलतो हात दुखतो.
ते बघ, कलर निघला ना इकडे. लवकर इकडे.
पाच वर्षाचा दिले.
इकडे लवकर.
बोलतो का माहित मम्मी कुठे येतो बोलतो.
इकडे.
लवकर ये.
टिकला होता, टिकला टिकला.
फक्त आऊसात, आऊसात इकडे.
येतो.
आज टिकला बघ मग, अक्का मागवीन, गाटरा मागवीन मी.
ये, शिकला.
मग लवकर ये.
लव- एकदम जोरात लावताय,
चिकन आणेल मग लवकर. चिकन आणेल.
ये लवकर.
आता टिकला दे, फक्त टिकला दे.
ये थोडंसं निघला पण तुला कलर पण निघला पण ना.
तो अजून लालच आहेस बघ.
टिकला दे दुरुस्त.
हॅपी होली. लागला पण ना.
हॅपी होली.
इकडे ये, ये गाल मागलं इकडे. हा.
तोंड बघ तुला अंग धावशील.
तोंड वगैरे डबल अंगवशील.
आलो गाव करून आणि आंघोळ केली. काही ना गावात कोण दिसत नाही बोलला मजा ना कोणीच ना. अख्खा गाव बघून लो अख्खा ना म्हणजे थोडूकसा हिस्सा बघला, अख्खा जाम मोठा गाव आहे, तिकडे कोण जाईल असे भारी. अं, आलो आणि इथं पप्पा असले आईच्या गावात काय व्हायचं- काय करता?
या फणस खायला आता लगेच या, उद्या नका येऊ.
उद्या नाही भेटणार.
उद्या परत.
उद्या वाढल्या उद्या लगेच या, कारण की आज तो कपल.
कपल.
बाई पप्पाने
वाद केला तर लगेच या इकडं.
पप्पाने काल फणस आणले आणि कलिंगोर आणले, अमेरिकाशी आणले, अमेरिकाशी.
फणस कसला भारी आहे बघ ना, एक नंबर फणस आहे.
आणि जाम गोर लागतं.
मुंडी आणले.
ते दाखवतो आतमध्ये जाऊन.
डेट आणले.
ही सोपं मागवला तुम्ही तो तिकडं मागवला याने अख्खा सोपं मागवला. अरे रे पप्पानी भाई काय काय आणलं त्या काल पनवेलच्या.
थांब थांब एक मिनिट.
गाईज का थांब का बोललीस?
इकडे बघ, थांब का बोललो. ये देखो भाई सब क्या हुआ है.
स्पायडरमॅन भाई.
क्योंकि हमारे फ्रिज में जगह नहीं भाई.
काय हो?
डेट.
गाईज जोश बघू शकतो मी, डेट आहे.
तो डेट चिपकली टाटाला.
दाटला चे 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 काही नाही. आणि आता मुंडी, ओ my God, मुंडी सातशे रुपये.
तुला भेजा कमी होता बघ, तुझ्याकडे भेजा.
सातशे रुपयाचं मुंडी हो. मी आवरी माग घेतले बघ कालच्या काल. सगळं आवाज डेट जे पटकन सुरमई दाखवते ना.
थांब ना एक सेकंड.
झाला किट्टे हॅपी होली. भाजी खायची होती तिला, फलावर खायचं आहे. काही ना मम्मी आज काही ना निघतो.
यो छे बाबा बघ.
बाई सुरमईच्या बोट्या आणल्या मस्तपैकी. थंड जाम.
फ्रीज मध्ये का घर थांब, तोडशील तोडशील थांब भाई. नानी का बक्षण काढू.
बघू शकता.
हीच बघू शकता.
थांब, ती पण तुटाची.
ही बघू शकता.
माझ्या हातापेक्षा थोडीशी मोठी आहे हो.
हम्म.
सुरमई खायला काही म्हणजे आमच्या ग्रुप ग्रुप सुरमई खायला मस्त बाई.
आणि हे भेजा.
<laughs> तुला कमी आहे ना थोडासा.
कडक झाली. तर पाणी
सर दिदीचं वाटतंय तर कमी आहे. काही सुरमई तीन बोट्या मस्त अर्धा किलो का किती बाप्पा किती किलो बसल्या तीन बोट्या बाप्पा? अर्धा किलो भाई, तीनच बोट्या बसल्या. हा एक किलो, एक किलो तीनच बोट्या, तीनच बोट्या बसल्या. तुम्हाला भेजा कमी वाटत असं वाटतं बाई. घ्या इच्छा बाई. आवरा आहे आज ओली स्पेशल. आणि दारू आणले तीन चार किलो. हा पाहिजे ग्रुपला टाकू दे फोटो माझ्या.
काय सांगू पोरा अशी कुठं.
पोरा ना काय बोललीस त्याला? पोरांचं नको सांगू.
पोरांचा नको.
हर्षू असं
थांबा थांब.
आशू बोलतो असं जर मोबाईल बसा असेल तर त्याच्याबद्दल दोन हजार सव्वीस ला आटपून टाकू आपण.
ना ना असं ना मी बोललो मी बोललो याचं लगीन करून काय फायदा?
नाही बाई सगळं रॉंग बोलतो. तू बोल काय बोललीस बोल.
ती बिचारी येईल कोणती, तिच्या जीवाचा हाल तिला आम्हाला पोसायला लागेल.
ती बिचारी ब्लॉग पण बघा सर, ती बिचारी ब्लॉग बुक असेल का?
ती बिचारी ब्लॉग बी बघे असेल पण तिला पण याला पसंत नको करू, काही फायदा नाही व्हायचा जिंदगी झंडवा.
बघला पोराच्या आई सांगतो म्हणजे पोरा किती हाताशी यायला बाई.
अरे हाताशाला पोरं द्यायला, पोरं चांगलं, पोरं हाताशाला द्यायला, पण मोबाईल दिलाय पोराचा तो काय फायदा ते बायकोचा.
बायकोला सगळा सुटल.
बायकोला भांडायला सगळं वाटतं
बायकोला अरे तू बस रे, मी घसता, तू टेन्शन घ्याव नको, मी भांडी घसतो.
त्याच करले.
डोका दुखतो बस, पाय मारू द्या.
थांब म्हणतो, थांब थांब, पाय दुखतात ना, थांब. अरे काय
काहीच जय श्रीराम. काय इकडे बघ, इकडे बघ.
हे अंग धावली, अंग धावली होती.
थांब थांब थोडं थांब इकडे
थांब, ते अंग धावली, अंग
थांब थांब, नीट राहा नीट राहा.
थांब जरा.
भाई बघू शकता ही पोर अंग धवले.
दोन वेळा.
मला एकदा दाखवलं फोटो टाकू का इथं ते बोल कलर निघला का?
ते कातळी कोणती ते इकडं?
थांब जा. थांब जा.
अगं ये खरा तिकडे ये.
शी, त्यांचे किती किटाणू असतील, चेहरा खराब बोलते.
चल अरे तू पण एक किटाणू आहेस, जंतू आहेस तू, जंतू
शी पप्पा.
आतूच फिरत होय.
जंतू. गाईज डबल माकोला आपले भाई लोक. Happy Holi, happy Holi, happy Holi.
Happy Holi.
सगळे जमा झाले ना भाई. Happy Holi party.
Party ground.
Happy Holi दादा. Happy Holi. हा तेच अरे सगळं नको. Happy Holi,
पंधरा million लोक आंघोळ करून आले.
happy Holi, happy Holi, happy Holi, happy Holi, happy Holi, happy Holi. पाप. सो गाईज डबल झाला होता पोरांच्या बरोबर गावान. कारू थांब ना, ब्लॉक करू पाहिजे नंतर फोटो.
ना तरी पैसे भेटतीलच ना. ए, पाचशे दे. ए, पाचशे दे, पाचशे. ए, पाचशे दे ना. पा- पाचशे दे. अरे पाचशे दे, आम्ही पैसे आणले घरचे.
विनीत भाई शिव शिवरा कुठून आणला? शिवरा कुठून आणला?
Okay okay.
Shivraj आहे ना की कलर आहे? घाल ना तोंडा बिंडा कलर घाल ना तोंडा बिंडा.
कलर नका नको बोललो ना मी.
माती बेका कलर नका बेकू, माती बेका.
माती ना भाई, कलर रास का दहा किलो कलर आणले.
धर मग थोडासा तुझे. त्या डोळ्यात घातला तो. ए कपर माको नको माको.
कुमार स्वप्न गायकवाड कुठे आला? असं नाही, अरे असं व्हा इकडं, व्हा इकडं. सार्थक असं असं. वासू पाटील टाइम आहे अजून कांदे.
राहू दे. हो, मला वाटलं लगेच त्यांना माकवायला ना गेलं बाबा.
काल्या बघ. मी काय अंगात धावून ना नाही आता.
पाणी का बल
जा तुला आधी विधी पुसायची आली तुला.
याला दरवाजा उपटलेच का मी? अरे काय पाचशे देता आता तुमचे दा दोनशे मला माकवलं नसतं की. आम्ही माकवलं.
पाचशे पण नसतं माकवला. आता साबण दाखव भैया का अंग धुवून मोकला साबण. हो निघला.
दातच राहिले, दातच राहिले.
ती बाई कपडा धुवायची साबण लावली, ती कपडा धुवायची साबण लावली. ए आतल्या तोंड कोण धुवे? डोकं कोण धुवे रे पाय ना.
बाहेर निघलं ना त्या
झाला.
कानानच राहिले
डावाला वाला.
माग बघ हिरवा. कसं करतात ते?
हा तसंच झालं ते.
इतर आले फक्त बस.
हो कानांकच राहिले.
साबण
बस बाकी निघली.
तुम्ही तुमचे ते याला कलर खपलेला.
सिल्वर.
आपल्याला दादा माकलाच नाही.
अरे काय ते बाहेर गेला उसना पडल्या असता मी.
तुला सिल्वर कलरला पटत ना वाटतं.
बायला बांधून ठेवलेलं.
नाही, गोल्डन लावला, गोल्डन.
माझे माहिती आहे का सिल्वर?
तुझं गोल्डन आहे, दोघांचे गोल्डनच आहे.
गोल्डन आहे, तुम्ही गोल्डन आहे.
गोल्डन घासायला लागतं घासाला.
माझे सगळं मिक्स आहे. तुम्ही ना निघा चमक बघ, चमक ना निघ, चिकचिकाट झाला.
दादा काही ना रस्त्यात घासायला लागेल चांगला.
एवढं ना टेन्शन. पेट्रोल असेल ना दादा तुझी गाडी? पेट्रोल लागू ना
निघाल की
मग लगेच पेट्रोल लागेल.
हो मग कान कांदा आत्मशेक
कांदा मग कांदा लावू जिथं दादा हाताने
मला
जिथं कांदा सोल तिथंच आहे. बस, बाकी निघला लागला.
इतके नाकाव आहे त्याच्या बाईला आमचा सगळा निघले एकदा.
अरे तो तवरा असेल, तवरा तर तुला दिसत
अरे कुठं नाही दोन कॅमेरा लावले ना तिथे.
अरे तुला काय आता भागायला येणार आहे कोण झालं लगेच.
बघ ना ना आता जाता आता एक पॅटर्न निघाला का?
झाला. आपाची आपाची धावत बरोबर ना, आपाची धावत.
आता किती फरक पडले
काही ना फरक फरक काही ना, तवराच आहे. अर्धा झाला बाई धावत.
वा, म्हणजे त्या बिळूला लिंगत ना.
अरे दीप्या झाला लगीन तुझा, आता कोण बघणार आहे तुला?
मला स्कूटी दे.
पाचशे साठी पाय भरले, पाचशे साठी पाय भरले.
पायावर तर पाचशे भेटतात, कोण ना भरणार. पप्पा पप्पाने पाचशे दिलं, दीदीने दिलं, तर मम्मी पण पाचशे देईल. दे मम्मी, दे मम्मी, पाया पडलो, पाचशे दे.
दाखव.
दिलो बाबा पाचशे.
बाप, अरे सगळी पाच पाचशे येतात, दीदी तू नको यायला.
दिले दिला.
तू पण मोठे, तू पण दिसताय हो.
मम्मी जीपेची हिस्ट्री दाखव.
अरे सगळ्यात मोठी एसटी तुझी होल.
ए मोज मोज मोज.
ए दे का बाबा.
चला दाखव, चला डायरेक्ट दाखवू का?
दे पाचशे, पाचशे दे. काय शिक म्हणजे स्वतः स्वतः माझं ना आज
गाईज
न माझी बुट आहेत ती कसली तुझी?
हे माझी आहे आता. अबा पैसे द्यायला त्याला शंभर रुपये बुटांचं.
भिकार लोक बघायच, भिकार लोक.
नशिबाने चांगली.
ए भिकारी कोणीच चांगले.
गाईज
यान पण पाचशेची हवा.
गाईज आम्ही चिट्ट्या घेतल्या उर्वाला पाचशे लोटायला. लय भिकारी हो, एक नंबरचा आहे.
हजार हजार
अरे पाचशे पाचशे दे पंधराशे रुपये,
तुला पाचशे झालं मला.
तुला किती आलं?
पंधराशे रुपये दे.
तुला
हजार
त्यांना पाचशे रुपये भेटलं. काय चिट्ट्या उर्वात झाली. एक काम करू, किती पैसे होतील?
मला हजार
पंधराशे, दोन हजार.
दाखव चिट्टी.
मम्मी बघ, ऐ तीन हजार होतं, सगळी हजार हजार वाटून घ्या, विषय खतम.
हजार.
दे हजार सर प्रत्येकाला.
ओलीचा पोस्त हजार चिट्टी आली, बाईला पाचशे चिट्टी आली.
म्हणा हजार दे. हे बघ, अनफेअर गेम आहे. याला हिला हजार, त्याला पंधराशे, त्याला तो पाचशे म्हणा येतं. हजार हजार बरोबर आहे.
काय बोलता? आल्या काय बोलता?
पंधराशे जिंकले मी.
पाचशे म्हणून दे, हजार हजार गेम बरोबर आहे.
काय बोलता हो? हा?
देठ खाला देठ.
बाबा बाई
वरचा मुंडी
बाई
मुंडी आणि देठ
जा तिकडं काय, जा तिकडं.
मजा आहे बाईची.
फिटकेच मारवे. मी अडीचशे कुर्बान करणार
काही नाही.
आणि कलिंगड.
मोकला.
हे बघ, हे बघ,
तू अडीचशे कुर्बान करणार. हे बघ, तू अडीचशे
नाही नाही, बिलकुल नाही.
कलिंगड कलिंगड
का का
माझ्या बायकोला आवडतं कलिंगड.
हे तू बंक दोन मिनिट, दोन मिनिटं बंक केला चापतो, दोन मिनिटं बंक करते का?
हिंमत आहे का तुझ्या त्याला झपटवायची?
बंद केला चापटा ना तर लोक बोलतील मोठ्या आपण.
बघू ना तर तू एक फटक्यावर.
बंद कर ना.
संपला. अरे कोण आहेस तू?
माकार वेगळाच आहे.
होय.
अरे, तू कोण आहे?
हंसिका.
लावून दे.
तुमचं टीममेट कुठे आहे अजून?
तू कोण आहेस रे?
जीत.
बाकीच्या कुठे आहेत तुमचं मेंबर? का तुम्ही तिघाच?
आम्ही तिघा.
का रे?
लिली
कोण वेगळं आहे?
लिली बू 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 लिली बू बू
तनू आहे तो.
तनू कुठे आहे?
बू बू
तनू चाला घेऊन ज्ञान तुमची लागलं तनू.
बू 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 लिली बू लिली बू
हो तनू आलता.
दोघं जण ती जेवून तरी.
लिली बू का नाव त्यांचं?
यो कोण आहे? कोण आहे बघ.
वैश.
ती माहिती आहे कोण आहे.
कोण आहे ते?
त्याची पोरी
लाव मागच्या
हा त्याची,
मागच्या लाव.
हा त्याची. द्या ना पैसे आता.
दिदे त्यांना ती काम झालं रे. अरे दे नाही. ती बघ तिला तरी माहिती आहे ती येते. हे शाळेत बघ आपल्या.
काय काय तुझं दादा? ए
कसे दिसता?
तिला बाहेर बांधते का बांध.
ओरिजिनल लुक बाहेर ना, आतमध्ये बाहेर
हा बांध जरा, बांध बांध बाहेर बांध बांध.
ओरिजिनल लुक का?
पारला घे तुझा.
तू दारू मारतो दादा पोरे गाणी बिणी बोला काय?
बोला
कोय कोय कबड्डी उंदराने नेली लंगोटी, त्या घरचा कोकुलवासा आहे ना का पैसे घेतले.
हा ना रे पास काहीच समजलं ना. परत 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 हे भवानी साईडला गाणी म्हणा, गाणी म्हणा.
ए थांब ना, ती गाणं बोल, थांब खायलो. ए बोला बोला बोला.
कोय कबड्डी उंदराने नेली लंगोटी, त्या घरचा कोकुलवासा आहे ना का पैसे घेतले शिवाय.
मग आता तुम्ही मोबाईलला उद्या याल बघा युट्यूबला.
जावाला या मग, जावाला या.
हे युट्यूबला तुम्ही सकाळची उद्या याल उद्या दहा अकरा वाजता नाही मोबाईलला बघा फक्त यश पावशे,
अजून कोणत्या बेंड वाजवतो कोणतरी येईल असं वाटतं.
कोणतं येईल
यश पावशेला लॉगिन करा.
डबल डबल आईच्या गावात हे तो याचा मयूर ना ना कोणता भाऊचा का?
तो कोणता मला माहिती का? डोंगरीला तो भाऊचा.
कोण भाऊ?
भाऊचा का?
ती इथे आईचं नाव काय तिथं
हा बरोबर बरोबर
जागृती वहिनीचा.
जागृतीचा तो ना तो दोघा तोही मागे तो नाही रे तो बघ
कुठला तो ना तो
बरोबर. आयशा तो भाई
जमीन आसमान भरे का दोनांचे
मग जागृतीची पोरं आहे ती बघ.
ए जर जवळ ना जर बाबू, ए बाबू जर जवळ.
असं भारी बघतो बारका.
हा बोला का नाही?
कोय कोय कबड्डी.
ए नाची इकडं.
ए नाच नाही, परत परत तो ना असं ना चिटिंग
ए थांब थांब, इथे तू तू इथे. हा दोघं नाचा तुम्ही. हा नाचा.
योज घर माझ्या वलकीचा कुठचं नाही तुम्हाला काही.
त्यांना ना
अरे काय यार,
शिकवलं ना वाटतं.
सगळे नाव ठेवतात.
इतकंच सगळी पोरं बोलतात.
झाला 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 के
माझं पुरं नाही.
ए त्यांना पाच रुपये दे रे त्यांना.
झाला जा मग आता.
बस का पाच रुपये
ती पोरा शिवाजी असतील जवळ ना, लांब लांब भांडणार तुमची.
दे त्यांना, दहा रुपये दे.
अशी जवळ आहे, जवळ जवळ जवळ.
जास्त डोळा घेतो.
तिला तीस रुपये द्या.
येऊ दहा रुपये जमलो, जाऊ दे, चला. पप्पा पैसे द्या.
ऐ,
झाला कोणता बोलव
बघू कोण आहे. मास्क काढ,
निघते की मोती.
मास्क काढ बघू.
पप्पा पैसे द्या.
तू काढ रे. मास्क काढ, मास्क काढ. अरे लास्ट.
रास मजा, रास मजा, रास पोरा येतात, नाच नाचतो. आज चालल्या जरा गावान पाणी सोडला. बाकी ब्लॉग आता आज कुठे कट बी होतं, कारण की तेवढं म्हणजे असा ब्लॉग प्रॉपर ना बघित मी, कुठं कट ना कुठं चालू चालल्या गावान जरा काम आहे ना. ना बाय
कोण आले?
तो पहिले करत होतो.
कोण आले?
आईच्या गावात आले कोण?
कोण आले? अहो बंद करा ती. कोण आले?
तो काला झाला होता.
कोण आली बघ.
थोडा मी जरा रिसेट झालतो.
कोण आले?
आई गाणी बोल एक.
गाणी काय बोलू नको.
हा
ये बाजू बसतं का इथं बसतं?
ना ना बस बस जरा बस.
नको बाल्या जात आहो बाबू.
ये इथं बस.
जरा बसा, जरा दोन सांगा काही.
लाव जरूरचा भंडारा.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
हे आता बसवलं का ना बाई?
आईच्या पाया पडू दे.
अरे पंधरा
आई सांगितलं राज भारी पाया पडलास,
बघ ना. अरे हे फोटो काढणार आम्ही तुम्हाला काही केला असं ठेवली फोटो काढणार आम्ही फोटोच काढून घेतलं नुसतं माझं. तुला बरं वाटतं?
लय भारी.
हरिश्चंद्र राजा तर हरिश्चंद्र राजाची पोरं असते.
आई जी आमची देवाऱ्यांची आई आहे.
व्हिडिओ मारले टीव्हीला टाकायला.
देवायांची आई आमची.
आता टीव्हीला सगळ्यांना दिसशील तू, मग सगळी बघते तुला
हा
दोनशे तीनशे लोक असतील उद्या
कुठं?
टीव्हीला
टीव्हीला, मोबाईलला.
टीव्हीला, मोबाईलला.
हा
मग
तिथं कोण मोबाईलवाला जर आला ना तर त्याला सांगायचं काय सांग माहिती आहे का त्याला, बरं माझ्या पोरीचा ब्लॉक लावायला सांग, तो लावील, मग तुला दाखवील तुला.
हा हा
हा
हा
त्यांच्या वराची व्हिडिओ लाव बरं कालची.
ओलिसा
धुलीवंदनची लाव.
नक्की.
ए भेटलं का ग?
यान टाक.
हे लास्ट आहे, लास्ट आहे, दोन लास्ट आहेत. नाईस.
पबजी बघतो कसं खेळतो तो. हे कुठं बंद नाही तर बंद ते बघून दे कसं आहे हो.
अरे दा कशी बघतो बघ ना, कशी अशी बघतो मान वाकडी करून.
तुला भाई
ते बंद ना बंद कुठे मध्ये बघतो असं कॅमेरा असं येतो करतो.
गाईज मी अक्कीच्या म्हशी इकडे यायला बघतो, मी अशी बघतो काय बघतो बघतोय भाई गेम घेताना बघतो.
PUBG PUBG.
Charging आपली गाईज, बाय बाय.
गाईज चला मावला आजचा दिवस, झोपतो आता. हो उद्या कॉलेज आहे, उठून जायला लागेल. ऐक कटायला होतं थोडंसं, कारण की झोपायला जाय तर व्लॉग एडिट करायचा आहे. तो फोन बिन थोडा कॅमेरा मागले तो पुसायला लागेल. तर करूया आजच्या ब्लॉगला इथंच एंड. कसा वाटला हा ब्लॉग? आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. गुड नाईट, शुभरात्री, बाय बाय.